लाडक्या बहिणींची संक्रांत होणार गोड, या तारखेला खात्यात खटाखट पैसे येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात प्रचंड चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या 2024 या वर्षी असंख्य महिलांच्या खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा झाले होते. हे पैसे आता महिलांना नवीन वर्षात देखील मिळणार आहेत. जानेवारी महिन्यात महिलांना सातवा हप्ता मिळणार असल्याची चर्चा आहे आणि हा सातवा हप्ता खात्यात जमा करण्यासाठी सरकारने संक्रांतीचा मुहूर्त साधला आहे. त्यामुळे बहिणींची संक्रांत आता गोड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून सुरू झाली. अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली. राज्य सरकारने दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा केले आणि डिसेंबरपर्यंत लाभार्थी महिलांना 9,000 रुपये देखील त्यांच्या खात्यात मिळाले. आता जानेवारी महिन्यात सातव्या हप्त्याची महिला प्रतीक्षा करत आहेत आणि हा हप्ता कधी जमा होणार याची पूर्णतः माहिती मिळू शकलेली नाही, परंतु सरकार महिलांना गोड बातमी देण्याच्या तयारीत आहे. गोड यासाठी कारण सरकार सातव्या हप्त्यासाठी मकर संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. सरकार महिलांना मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पैसे पाठवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. जर लाडकी बहीण योजनेचे पैसे मकर संक्रांतीच्या दिवशी आले तर महिलांची संक्रांत आणखीनच गोड होणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सरकार पैसे पाठवणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे महिलांना आता या पुढच्या म्हणजे सातव्या हप्त्याची उत्सुकता लागून राहिली आहे. तत्पूर्वी महिलांच्या अर्जांची छाननी सुरू देखील आहे आणि ज्या महिलांचे अर्ज सरकारने दिलेल्या निकषामध्ये बसणार नाहीत अशा महिलांना पुन्हा पैसे परत करावे लागणार आहेत. त्यामध्ये शेतकरी महिला देखील आहेत. ज्या शेतकरी महिला नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांचे अर्ज बाद होऊ शकतात किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ जर या महिला घेत असतील तर त्यांना 1,500 रुपये न मिळण्याची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.